नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आई या विषयावर माहिती जाणून घेणार आहोत. जर आपणास आई या विषयावर माहिती लिहायची असेल अथवा सांगायची असेल तर आपण ही माहिती जरूर वापरू शकता. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर यांचा सुरेख संगम म्हणजे आई. आईसारखे दुसरे दैवत नाही. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागर आई माझी. माझ्या आईचे नाव लता आहे. ती एक गृहिणी आहे. माझी आई दयाळू व प्रेमळ स्त्री आहे. माझी आई सकाळी लवकर उठते. सगळ्यांसाठी स्वयंपाक बनवते. माझा डबा बनवते. ती आम्हा सर्वांच्यासाठी खूप कष्ट घेते. माझी आई मला सकाळी रोज लवकर उठवते. लवकर उठण्याची शिस्त मला माझ्या आईने लावलेली आहे. माझी आई शिस्तप्रिय आहे. माझ्या आईला खोटे बोललेले आवडत नाही. खोटे बोलू नये ही शिस्त मला माझ्या आईने लावलेली आहे. माझी आई मला बाहेरून आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायला लावते. माझी आई स्वच्छताप्रिय आहे. माझी आई घर नेहमी स्वच्छ ठेवते. आम्हालाही ठेवायला लावते. स्वच्छतेचे महत्त्व आई नेहमी मला सांगते. माझी आई घरातील सगळ्यांची काळजी घेते. त्यांचे जेवण बनवते. त्यांना गरम गरम जेवण देते. ती सगळ्यांची काळजी करते. आईला फुले खूप आवडतात. तिने अंगणात बरीच फुलझाडे लावली आहेत. ती त्यांना रोज पाणी घालते. त्यांची निगा राखते. माझी आई रोज देवपूजा करते. आम्हाला शुभंकरोती म्हणायला लावते. आम्हाला बरेच श्लोक आमच्या आईने शिकवलेले आहेत.
ती शाळेत जाताना मला मदत करते, मला अंघोळ घालते, माझे केस विंचरते, स्वच्छ कपडे घालते, माझा डबा तयार करते. माझी आई मला रोज शाळेत सोडायला येते. माझी आई माझ्यासाठी खूप खूप कष्ट घेते. सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण, संध्याकाळचे जेवण माझी आई बनवते. रुचकर जेवण बनवते. ती उत्तम स्वयंपाक करते. सायंकाळी शाळेतून आल्यानंतर ती आम्हाला पाय धुवायला सांगते. स्वच्छता शरीरासाठी किती महत्त्वाची आहे हे मला माझ्या आईने शिकवले आहे. ती रोज आमचा अभ्यास घेते. माझ्या आईचे माझ्यावर खूप प्रेम आहे. अभ्यासातील एखादी गोष्ट मला जर जमत नसेल तर माझी आई मला ती समजवून सांगते. ती रोजच्या रोज घरचा अभ्यास करून घेते. माझ्या परीक्षेच्या कालावधीमध्ये ती माझ्यासाठी जागी राहते. मी आजारी पडल्यानंतर माझी शुश्रूषा, सेवा माझी आई करते. आई जर माझ्याजवळ असेल तर मला देव जवळ असल्यासारखा वाटतो. घरातील सर्वांना माझी आई एकत्र बांधून ठेवते. माझी आई सर्व गुणसंपन्न आहे. माझी आई मला प्राणाहून प्रिय आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. घरात पाऊल टाकल्यावर जर नजर पहिल्यांदा कोणाला शोधत असेल तर ती आई असते. आई जर दिसली नाही तर मन सैरभैर होते. माझी आई माझी प्रेरणा आहे. माझी आई माझी सगळ्यात जवळची मैत्रीण आहे.
माझी आई प्रत्येक गोष्टीत माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते. ती मला प्रत्येक स्पर्धेत भाग घ्यायला भाग पाडते. हरलो तर हार पचवायला शिकवते व जिंकलं तर हे यश शाश्वत नाही हेही शिकवते. छोट्या छोट्या यशांमुळे हुरळून जाऊ नये जाऊ देत नाही ही शिकवण मला माझी आई देते. जगाला उघड्या डोळ्यांनी बघायला मला माझ्या आईने शिकवले आहे. चांगले काय, वाईट काय याची शिकवण ती मला देते. अडचणीच्या वेळेस स्थिर कसं राहायचं हे मला आई शिकवते. आनंदात कोणाला दुखवायचं नाही हेही मला आई शिकवते. मोठ्यांचा आदर करायला व लहानांवर प्रेम करायला मला आई शिकवते. माझे अस्तित्व माझ्या आईशिवाय अपूर्ण आहे. जितकी ती प्रेमळ आहे तितकीच ती कठोर व कणखरसुद्धा आहे. आईच्या प्रेमाची, मायेची तुलना कशाबरोबरच करता येत नाही. देवाला प्रत्येकाच्या घरी जाणे शक्य नव्हते म्हणून देवाला प्रत्येकाच्या घरी जाणे शक्य नव्हते म्हणून देवाने आई निर्माण केली असावी. माझे माझ्या आईवर खूप प्रेम आहे. मला माझी आई खूप खूप आवडते. जर आपणास आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या इतर मित्रमैत्रिणींना जरूर पाठवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.